नाव केदारराम भवर, इयत्ता चौथी. आमचे सर खूप छान आहेत, खूप छान शिकवतात. आम्हाला कॅलिग्राफी, हस्ताक्षर, अक्षर रांगोळी शिकवतात. कोणतेही सण आल्यावर सण छान साजरे करतात. सरांनी रायगड किल्ला बनवला आहे. आम्ही पणत्या रंगवल्या, आकाशकंदील बनवले. आकाशकंदील सरांनीच बनवायला सांगितले. मला सुंदर हस्ताक्षर रांगोळी पाहून खूप छान वाटतं. मला मोबाईल पाहणं आवडत नाही, मला अभ्यास आवडतो.
माझं नाव वैशाली भवर, म्हणजे मी अंगणवाडी सेविका पण आहे आणि माझे यामध्ये या शाळेमध्ये तीन पाल्य आहेत. तर माझे मुलं दुसऱ्या शाळेत होते, म्हणजे आष्टीला होते, एक लिमगावला होती आणि एक कानडीला होती. परंतु या शाळेची प्रगती पाहून आणि विशेष म्हणजे बेदरे सर आल्यापासून या शाळेमध्ये खूप प्रगती झालेली आहे. आधी म्हणजे खूप पटसंख्या पण कमी होती आणि त्यानंतर सुंदर हस्ताक्षर सर, त्याचबरोबर कॅलिग्राफी आणि त्याचबरोबर अक्षर रांगोळी आणि वेगवेगळे कार्यक्रम, म्हणजे सर एकसुद्धा म्हणजे जी असेल ॲक्टिव्हिटी म्हणजे सण आला काही आला ते सगळे कार्यक्रम ते पूर्णपणे घेतात आणि मुलांमध्ये खूप बदल झालेला आहे. पाठांतर, वाचन म्हणजे अक्षरशः मुलं पैकीचे पैकी मार्क्स पाडतात. आणि एवढीच माझी म्हणजे सरकारला विनंती आहे की आमच्या शाळे म्हणजे शैक्षणिक वातावरण आहे, परंतु मुलांना बसण्यासाठी म्हणजे पाऊस वगैरे आला तर म्हणजे शासनाने त्याच्याकडे लक्ष द्यावा, एवढीच माझी विनंती आहे.
शाळेतील मुलं मोबाईलपासून दूर गेलेले आहेत, त्याच्या मागचं काय कारण?
हो, म्हणजे सरांनी एवढे शैक्षणिक वातावरण निर्मिती केलेली आहे आणि सर सर खूप मुलांना अटॅच झाले, तर मग त्यामुळं घरी आल्याबरोबर पण मुलं म्हणजे शाळेत जे बनवतात तेच घरी पण तयार करतात नाही का. म्हणजे आता दीपावली आली तर आकाशकंदील बनवणं सरांनी शाळेमध्ये बनवून घेतलं तर घरी पण बनव बनवतात मुलं. त्याचबरोबर अक्षर रांगोळीचा पण घरी आल्यावरती सराव करता करतात आणि त्याचबरोबर चित्रकला, चित्र काढणे सरांनी म्हणजे शाळेत जेवढं करून घेतले तेच मुलं म्हणजे घरी पण त्याच्यामध्येच गुं गुंततात, त्यामुळे ते मोबाईलकडे जातच नाहीत.
मी सुनील काकडे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भवरवाडी, केंद्र बेलगाव. तर आमची शाळा इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत आहे. एकूण पटसंख्या बत्तीस आहे. शाळा ग्रामीण भागात आहे, पण वाडीच्या हिशोबानं आमची पटसंख्या चांगल्या प्रकारे आहे आणि इथून एकही मुलगा चौथीपर्यंतचा बाहेरगावी जात नाही शाळेमध्ये. आता यामध्ये आपण पाहिलं असेल की जवळपास सगळ्या मुलांचे अक्षर सारखेच आणि अशा अशा लहान लहान चिमुकल्या मुलांचं अक्षर पहिलीच्या मुलाचं तितकंच आहे आणि चौथीच्या मुलाचं पण तसंच आहे. अक्षर, त्यांचं वाचन आणि त्यांचं पाठांतर, त्यानंतर परत रांगोळी काढणं, म्हणजे कलागुणा जी कलागुण जे आहेत बाकीचे जे असतात प्राथमिक स्तरावर ते सगळे पण परिपूर्ण शाळा आम्हाला आमच्या पद्धतीने वाटते. काय करतो, जास्तीत जास्त सराव घेतो आणि प्र प्रात्यक्षिक जास्त घेतो मुलांकडून आणि त्याच्यामुळे या मुलांची अशा प्रकारची प्रगती एक दीड वर्षातच झालेली आहे आमची, फार दिवसापासूनची नाही आहे. अलीकडच्या काळामध्ये जास्त आम्हाला मुलांचं सहकार्य मिळालं, पालकांचं सहकार्य मिळालं आणि इतर म्हणजे पदाधिकारी, ग्रामपंचायत मेंबर, सरपंच यांचं सुद्धा सहकार्य आम्हाला चांगल्या प्रकारे या ठिकाणी मिळालेलं आहे. शाळा करण्याचा विचार आहे आमचा. आमची शाळा जी आहे ना, त्या डिजिटल शाळा करायची आहे आम्हाला.